नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
सध्या ते सिनियर ऑप्टोमेट्रिस्ट म्हणून काम करत आहे. फोर लॅक्सचं पॅकेज आहे. वेल सेटल पाहिजे आणि सपोर्टिव्ह.
नमो बुद्धाय, जय भीम. अ, माझं नाव अजय शेरे आहे आणि मी राहणार पालघर जिल्हा बोईसर येथे आहे. मी कांतीलाल डोंगरदिवे वधू-वर सूचक केंद्र या संस्थेचं सूत्रसंचालक म्हणून पूर्ण महाराष्ट्रभर काम करतो. आत्तापर्यंत पूर्ण महाराष्ट्राचे पालघर प- प- प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिथे जिथे हा कार्यक्रम असतो तिथे मी सूत्रसंचालक मी पालघरहून मुंबईवरून इथे अ, या कार्यक्रमाला उपस्थित राहतो आणि याच्या माध्यमातून मी स अ, अ, लोक प्रत्येक मुलामुलींना लग्न लेट का होतात, लग्न लवकर का होतात, लग्न लेट का होतात त्याचे कारणं सांगतो, अ, घटस्फोट का होतात त्याचेही कारणं सांगतो, त्यांना काउन्सिलिंग करतो, त्यांचे विचारधारा बदलतो आणि अशा पद्धतीने मी अ, या संस्थेचं काम करत आलेलो आहे.
सर, आता तुम्ही एवढे दिवसाचं काम करतात, तर लग्न जुळवताना अं, काय अडचणी येतात नेमकं बा- आणि पालक आणि वधूवर यांचं का ज- जुळत नाही?
लग्न जुळवताना अडचणी सगळ्यात महत्त्वाच्या आहे की प्रत्येक मुलांच्या जॉब लोकेशन जो असतो, तर बरेच लोक मुलं मुली अ, पुणे मुंबई सिटी मेट्रो सिटीसारख्या इथे राहतात.
हं,
भले गाव औरंगाबाद, जालना, परभणी या भागात असतात, पण त्यांची मेट्रो सिटी पुणे आणि मुंबई यासारखी असतात.
हं,
तर बरेच अडचणी इथे येतात की अपेक्षा भरपूर असतात. मुलगा इंजिनियर असला तर इंजिनियरच पाहिजे, मुलगा अ, दिसायला सुंदर असला तर आम्हाला सुंदरच पाहिजे.
हं, हं,
अशा अडचणी भरपूर येतात. तडजोड होत नाही.
हं,
तडजोड होत नसल्यामुळे बरेच मुलामुलींच्या अपेक्षा अ, मुळे त्यांचं वय वाढत जातं, त्याच्यामुळे त्याच्या अडचणी भरपूर येतात.
हं.
आम्ही प्रयत्न करतो.
नाही, आता तीस तीस वर्ष होत आलं तरी पण लग्न जुळत नाही, तर अशा तुम्ही लग्नाळू जे आहेत वधूवर त्यांना काय आव्हान करणार?
त्यांना आव्हान करण्यासाठी आम्ही त्यांना सांगतो की बाबा तुमचं वय हे आपलं जीवन जे आहे साठ वर्षाचं जीवन आहे आणि या साठ वर्षामध्ये आपण ऑलरेडी तीस पस्तीस चाळीसच्या झालेलो असतो.
हं.
त्याच्यात वीस वर्ष जगून जगणं आहे आपल्याला आणि त्याच्यामध्ये तुम्ही वीस वर्षामध्ये जर तुम्ही असं काय साध्य करता की तुम्ही फक्त अ, तुमच्या अपेक्षेप्रमाणे तुमचं राहिलं तर नुकसान तुमचं होणार आहे.
त्याच्यामुळे तुम्ही तडजोड करा, कुठेतरी ॲडजस्टमेंट करा, शिक्षणामध्ये म्हणा, वयामध्ये म्हणा, ॲडजस्टमेंट करा, लोकेशनमध्ये ॲडजस्टमेंट करा, नाहीतर खूप मोठा परिणाम तुमच्यावर होऊ शकतो.
नाही, अपेक्षा वाढल्यामुळंच हे सगळे प्रॉब्लेम क्रिएट होतात का?
हो, अपेक्षामुळे वाढल्यामुळे प्रॉब्लेम क्रिएट होतात, बरोबर आहे. पण अपेक्षामध्ये तुम्ही जर तीन गोष्टी अपेक्षा सोडल्या, तीनच गोष्टी बघितल्या, लोकेशन, त्याचे शिक्षण आणि तुमची बॉडी लँग्वेज, तुमच्या सुटेबल, ह्या तीन गोष्टी बघितल्या तर लग्न शंभर टक्के जुळण्याचा प्रयत्न होऊ शकतो. पण आजकाल सगळे हाईट बघतात, सगळं बघतात, पॅकेज बघतात, सुंदरता बघतात, ह्या सगळ्या गोष्टीमुळे अपेक्षा वाढत गेल्या.
आज आज किती लग्न जुळलेत?
आज आजच्या तारखेला कमीत कमी सात ते आठ लग्न जुळण्याचे चान्सेस आहेत.
चालेल, धन्यवाद सर.
सर्वांना माझा मंगलमैत्रीपूर्ण जय भीम. माझं नाव पंजाबराव देमाजी मनवर आणि मी बोधिसत्व मंगल परिणय पुणे हे वधूवर सूचक केंद्र संपूर्ण महाराष्ट्रासाठी आणि आपले जे मुलं मुली आहेत ॲज अ फ फॉरेन कंट्रीमध्ये जे काही जॉब करतात त्या मुलामुलींसाठी मी प्रामुख्याने कार्य काम करतो. आणि माझं स्पेसिफिकेशन जर बघितलं तर मी फक्त डॉक्टर, इंजिनियर आणि क्लास वन क्लास टू अधिकारी यांच्यासाठी मी कार्यरत आहे.
थांबा एक मिनिट हा.
या डॉक्टर साहेब, बसा मध्ये. अरे या, या.
ओके ना ताई?
हं. स्टार्ट.
अ, सर्वांना सप्रेम जय भीम. अ, माझं नाव ईश्वर कांतीलाल डोंगरदिवे आणि आमच्या संस्थेचं नाव आहे डोंगरदिवे वधूवर सूचक मंडळ. आम्ही एक सामाजिक कार्य करतो ज्याच्यामध्ये अ, वधूवरांचे म्हणजेच अ, मुलामुलींचे आम्ही लग्न जुळवण्याचं एक सामाजिक कार्य आमच्या संस्थेमार्फत अ, करत आलेलो आहे. आमच्या संस्थेला आतापर्यंत जवळपास एकोणावीस वर्ष पूर्ण झालेले आहेत की आम्ही आता स- आतापर्यंत साडेआठ हजारच्या वरती आम्ही अ, लग्न जुळवलेले आहेत आमच्या संस्थेमार्फत. अ, आमची संस्था एकोणावीस वर्षापासून अ, पूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. आम्ही छत्रपती संभाजीनगरमधूनच अ, आमच्या अ, डोंगरदिवे वधूवर सूचक मंडळाचं कार्य सांभाळतो. अ, माझे वडील कांतीलाल अंबादासराव डोंगरदिवे अ, हे या संस्थेचे अध्यक्ष असून ते या कार्य अ, संस्थेला अ, चालवतात.
आ- आज डोंगरदिवे वधूवर सूचक केंद्राच्या वतीने वधूवर परिचय मेळावा के आयोजित करण्यात आला. आज किती अं, म्हणजे लग्न जुळलेत आणि किती कसा सहभाग झाला?
अ, आज इथे जवळपास दीडशे ते दोनशे फॅमिलीज आल्या होत्या, वधूवर आले होते की ज्यांना लग्न जुळवण्याची अ, जुळवण्यासाठी आले होते. तर त्याच्यामुळे त्याच्यापैकी बरेचसे लग्न जुळले म्हणता येणार नाही, पण बऱ्याचशा लोकांचे आम्ही अ, भेटीगाठी करून दिल्यात की जेणेकरून पुढे चालून नक्कीच त्यांचे लग्न जुळतील आणि आमच्याकडून काहीतरी चांगलं संस्थेमार्फत का कार्य होईल.
अं, तुमचं रजिस्ट्रेशन फी वगैरे काही आहे का?
अ, तशी आमची रजिस्ट्रेशन नोंदणी जी आहे मेळाव्याची ती एक एक हजार रुपये फीज आहे आम्ही आकारतो आणि त्याच्यामध्येच आम्ही लग्न जुळवण्याचा प्रयत्न करतो.
अं, आत्तापर्यंत म्हणजे महाराष्ट्रामध्ये कुठं कुठं असं परिचय मेळावे घेतले का?
आ- अ, पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये आम्ही मेळावे घेतलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, ना- अहमदनगर, अ, त्याच्यानंतर धाराशिव, पुणे, नागपूर, नांदेड, आपण या सर्व अ, जिल्ह्यांमध्ये आपण आपले परिचय मेळावे आयोजित केलेले आहे.
नाही, आता तुम्ही ते लग्न जुळवल्यानंतर त्याचा काही फॉलोअप वगैरे घेतात का त्याचा?
अ, लग्न जुळवल्यानंतर फॉलोअप घेण्यापेक्षा अ, लग्न जुळवेपर्यंत आम्ही त्याचा फॉलोअप घेतो की अ, एखाद्या वधूला वराला एक उत्तम अ, वधूवर म्हणजे मिळ मिळणं आमचं एक अपेक्षा, आमची इच्छा राहते की त्यांना एक चांगले प परिवार मिळावा की जेणेकरून त्यांचं आयुष्य पुढे चालून सुखाचं आणि समृद्धीचं जावं, या प्रकारे आम्ही जुळवतो.
वधूवर स सूचक केंद्राच्या वतीने जे म्हणजे लग्न जुळवतात, तर काही सामूहिक विवाह सोहळा वगैरे आयोजित केले जाते का?
अ, तसं आम्हाला कोणत्याच संस्थेकडून किंवा कोणत्याही ऑर्गनायझेशनकडून किंवा सरकारकडून काही असं फंडिंग आम्हाला मिळत नसल्यामुळे आम्ही आतापर्यंत काही असे मेळावे आयोजित केले नाही ज्याच्यामध्ये सामूहिक विवाह होईल. पण आम्ही फक्त अ, वधूवरांचा परिचय करून देतो जेणेकरून त्यांना अ, योग्य वर आणि वधू मिळावी. डोंगरदिवे वधूवर सूचक मंडळ अ, यांना जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल किंवा तुम्हाला नोंदणी करायची असेल तर आमचा पत्ता आहे अ, घर नंबर सहाशे अठ्ठ्याण्णव, संजय नगर, मुकुंदवाडी, सिडको एन टू, छत्रपती संभाजीनगर. आणि जर तुम्हाला आम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर त्यासाठी नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नऊशे पन्नास सातशे चोपन्न.